इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रम इंग्रजी विषयामधील Unit two point three In the Park हा लेसन आज आपण पाहणार आहोत. इन the park म्हणजे बाग, बगीचा. बगीच्यामध्ये खेळणी असतात की नाही वेगवेगळी? तुम्ही बागेत जाता का रे?
हो.
घाटावर जाता की नाही? मग तिथं खेळणी असतात की नाही ही सगळी?
हो.
मग ह्या खेळण्यांची इंग्रजी नावं काय आहेत ना, ती इथं दिलेत, ती आपण पाहायचेत.
हो.
आधी आत- माझ्यासोबत तुम्ही वाचन करा, मग त्याचे अर्थही बघू आणि ते चित्र पण आपण, ते नावं पण सगळी शोधूया चित्रात. Two point three In the park.
Two point three. In the park.
Look.
Look.
Listen.
Listen.
And show.
And show.
बघा, slide slide.
Slide, slide.
Sandpit sandpit.
Sandpit, sandpit.
Swing swing.
Swing, swing.
Fountain fountain.
Fountain, fountain.
Ladder ladder.
Ladder, ladder.
Merry go round.
Merry go round.
Merry go round.
Merry go round.
Seesaw seesaw.
Seesaw, seesaw.
Bicycle bicycle.
Bicycle, bicycle.
Bench bench.
Bench, bench.
Flowers flowers.
Flowers, flowers.
बघा आता, स्लाइड स्लाइड म्हणजे काय रे? घसरगुंडी. स्लाइड म्हणजे काय?
घसरगुंडी.
सँडपीट म्हणजे वाळूचा हा.
खड्डा.
स्विंग स्विंग म्हणजे फाउंटेन फाउंटेन म्हणजे कारंजे.
झोका. कारंजे.
असतं नाही बागेत कारंजे? लॅडर लॅडर म्हणजे मेरी गो राऊंड म्हणजे गोल फिरणारा सीसॉ म्हणजे
शिडी. पाळणा. सीसॉ म्हणजे तिरका झोका.
बर. बायसिकल म्हणजे बेंच म्हणजे बाक, बसायचा बाक.
सायकल. बाक.
आणि फ्लॉवर्स फ्लॉवर्स म्हणजे फुलं.
फुलं.
आता आपण हे सगळं नाव आहेत ना, हे नावं वाचू आणि चित्रामध्ये त्या वस्तू शोधूयात आपण. हे बघा, स्लाइड. स्लाइड आहे का? हे बघा स्लाइड. ओके. हे बघा, ही लॅडर, हे फाउंटेन, परत हे सँडपीट. हे बघा, इथे सँडपीट. हे बघा, बायसिकल. काय राहील आणखी? सीसॉ ना? हे बघा, seesaw, swing, bench, Merry go round.
Bench. Merry go round.
सापडलं का सगळं चित्रामध्ये? आता ह्या सर्व शब्दांचं तुम्ही वाचन करा.